पुण्यातील कोथरूड भागात आतापर्यंत जवळपास पन्नासहून अधिक डुकरांचा मृत्यू झालाय. मात्र अद्यापही या मृत्यूमागचं कारण समजलेलं नाहीये. त्यामुळे डुकरांच्या मृत्यूमागचं हे गूढ आता अधिकच वाढत चाललंय. देशात पुणे सध्या जीबीएसचं हब बनलंय. जीबीएस नंतर पुण्यावर स्वाईन फ्लूचं संकट घोंगावतंय का अशी स्थिती निर्माण झाली आहे. कारण कोथरूड या एकाच भागात मागील काही दिवसात पन्नासहून अधिक डुकरांचा मृत्यू झाला. फेब्रुवारच्या एक तारखेला पहिल्यांदा काही मृत डुकरं आढळली. त्यानंतर दररोज या भागात मृत डुकरं सापडत आहेत. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तसेच त्यांना दुर्गंधीलाही सामोरे जावं लागतंय. एकाच भागात पन्नासहून अधिक डुकरांचा मृत्यू होऊन आता दहा बारा दिवस झालेत. मात्र या मृत्यूमागचं कारण अद्याप महापालिकेला सापडलेलं नाही. त्यामुळे स्वाईन फ्लूमुळे तर हे मृत्यू होत नाही ना, अशी शंका उपस्थित केली जाते. याच पार्श्वभूमीवर पुणे महापालिका आणि राज्य शासनाच्या आरोग्य विभागाच्या एका पथकाने आज कोथरूड येथील घटनास्थळी भेट देखील दिली. तर दुसरीकडे मृत डुकरांचे काही सॅम्पल महापालिकेने भोपाळ येथील लॅबकडे रक्ताचे नमुने तपासणीसाठी पाठवले. महापालिकेकडून या सर्व मृत डुकरांचे पोस्टमॉर्टम करण्यात आले, अशी माहिती पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकारी नीना बोराडे यांनी दिली आहे.